सुकून म्हणतात तो हाच. आता इथं बरंच थांबलो, पाठीमागचं लोहगड बघितलं. वाव, फिलिंग इथनं जा वाटत नाही माहिती का, एकच नंबर. ह्या दिशेनं जाऊ इकडनं, इकडं आपल्याला बऱ्याचशा काही वस्तू भेटणार आहे बघायला. आणि जो भाजे लेण्यांकडनं जो रस्ता येतो ना तो पण ह्याच दिशेने येतो. थोडंसंच पुढं आलं ना मस्तपैकी हे असं आपल्याला तटबंदी लागते, असं जायचं ते तिकडं पायऱ्या वगैरे, ते तिकडं घाणा वगैरे. चला तो दाखवतो तुम्हाला, थोडंसं समोर जाऊया. आता हा दिसतोय आपल्याला ना चुन्याचा घाणा, म्हणजे जेव्हा पण कधी समजा हे बांधकाम वगैरे करायचं असणार ना तर त्यावेळेस हे नाही गेला असं मस्तपैकी ओंडका वगैरे टाकलेला असणार, इथं काहीतरी सेंटरला ठेवलेलं असणार आणि मग हा फिरवला जाणार आणि याच्यामधनं नाही का मग जे पण काही मटेरियल आहे ते बाहेर पडणार. तर त्यासाठी हा बनवलेला घाणा असं जातं. आता आपल्याला तसं तटबंदीवर नाही ना तसं तसं जायचं आहे. ह्याच तटबंदी समोर जर का थोडंसं चालत आलं ना 50% टाईप काहीतरी वस्तू दिसते. ठीक आहे, सध्या तर पाणी वगैरे जाम भरलेलं दिसतंय ना मस्तपैकी. हा इथं बुरुज वगैरे दिसतोय. हे बघा ह्या मारजांग्या ह्या छोट्यावाल्या, आणि समजा हे मोठं आहे ना तर मी ते तोफ वगैरे ठेवलेलं असू शकते. आणि मग म्हणजे मोठी जंगी ना त्यामधनं इकडं नजर वगैरे ठेवण्यासाठी त्यासाठी. आता हे बघा भारी ना. सेम असाच व्हिडिओ मी नाही का 2 वर्षांपूर्वी काढलेला होता, जुन्या आठवणी ताज्या होत आहे. हा हे बघा पाहिजे. आता ते तिथं जायचंय आपल्याला समोर, तिकडे नाही का काही पाण्याचे कुंड आणि जे तुम्हाला अगोदर सांगितलं ना ते शिल्प दिसतंय. भावा किल्ला हा फक्त बघायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. आणि त्यातल्या त्यात पावसाळ्यात म्हणल्यास नंतर काय त्याचं बोलणं, आणि तो अनुभव मी तुम्हाला ह्या छोट्याशा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. तर व्हिडिओज वगैरे कसे वाटताय ते तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओची लिंक आहे ना मित्रमंडळींना जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या चॅनलची ना ग्रोथ थोडीशी कमी झाली आहे, ते की वाढवणं तुमच्या सर्वांच्या हातात आहे. ही जी आपली सिरीज चालू आहे ना, माझीवाली एक तीव्र इच्छा आहे की ह्या सिरीजमध्ये कमीत कमी जे व्ह्यूज आहे ते 2,000 ते 2,500 प्रत्येकी व्हिडिओ नाही का ॲव्हरेज एवढे तरी आले पाहिजे, तेवढं तर बनतंय ना बाबा. त्यासाठी तुम्हा सर्वांची साथ गरजेची आहे. आणि हा घ्या पावसाळ्यातील सह्याद्रीचा आनंद, परमानंद. मस्तपैकी परत पाण्याचं कुंड आपल्याला बघायला मिळतं. थोडंसंच पुढं आलं ना तर इथं आपल्याला खूप सारे पाण्याचे टाके बघायला मिळत आहे. इकडं पण आहे, तिकडं पण, तिथं पण आहे. आणि इथं मस्तपैकी नाही का वीर मारुतीरायाचं एक चपटं शिल्प आपल्याला दिसतंय. आता याचं पण वेगळं नाही का महत्व आहे, म्हणजे कोणताही गड किल्ला असेल किंवा काही असेल त्यावेळेस नाही का ह्या गडाची जी रक्षण करेल तर ह्या हेतून इथं नाही का हे आपल्याला हनुमंतरायाची मूर्ती बघायला मिळते, म्हणजेच वीर मारुतीची. चला आता दर्शन वगैरे घेऊया आणि मग तिकडं काय वाड्यांचे अवशेष आणि तिकडं पण आणखी मारुती आहे, तिकडं पण जाऊया. आता खूप सारे जण आहे ना गड बघण्यासाठी येतात, गड बघता, परंतु या ठिकाणी म्हणजे पाठीमागच्या साईडला असल्यामुळे ना कमी लोक येतात. ज्यांना माहिती ते तर येतात, पण असं खूप कमी लोक येतात, बाकी बघता आणि चालले जातात. तर यायला पाहिजे, बघायला पाहिजे है ना, दर्शन वगैरे घेतलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीचे किल्ल्यावरती ना काही ना काहीतरी एक वेगळं महत्त्व आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.